उघडे भत्तम होऊन बसले रे देवा. जेवायले लोक जेवण करून राहिले इकडे, टमाटरची चटणी गिटणी काही काही खाऊन राहिले.
अरे ते घेतले रे. अरे काय तू मैं उचललं कांदा तुला काढलं नाही.
कायचा दिमाग मी ना काय केलं आता?
तेवढं होतं तेवढं.
हा काय होय रे, पाच मिनिट तुम्ही लेकरं चुपचाप बसत नाही.
शर्ट कोण आणून टाकलं बाथरूम मम्मीनं मम्मीनं टाकलं.
अ
हा
अरे रोहन रोहन काय तुम्हाला तिघं व्हायला आणले होते ना वेगवेगळे रुमाल.
हम ते द्यायला रुमाल धुतला होता बा. हा ना, तेच मतलब त्याचे रुमाल ते कुठून नाही राहिले ना घेऊन राहिले.
हा का नाही मग
आता हे ना, आता ना एवढी गडबड चालू आहे ना आमच्या मागं, भरपूर गडबड चालू आहे. आणि एवढी गडबड काच्यासाठी चालू आहे ते पण सांगतो, कारण की आम्ही आता निघालो पटापटा पटापट काम गिम करून शेगावला. शेगावला चाललो आम्ही, श्री संत गजानन महाराज त्या गावला. मग पी एम न काय म्हटलं,
इनको पकडो मारो.
इनको पकडो मारो गोली.
टॅक्सी पाहिजे, मस्त आहे तो.
आता मला इथून पहिले जावं लागते रीताताईच्या घराकडे, प्रतीकला घ्यावं लागते आणि प्रतीकला घेऊन मग जावं लागणार शेगावला. तर मी आता आली रीताताईच्या घराच्या जवळपास आणि आम्ही असं बोलत चालत चाललो सगळे मजा करत. तर आता जवळपास आलो शेगावच्या.
रस्ता मस्त आहे हा सापासारखा. इकडून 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 भडाय कसा ना ना नागिन ना.
पाणी नाही एवढेच की
आणि बायको.
फुलाले का?
हम्म.
अरे पण वैकू नाही उराला तर त्याच्यात.
का करता आपण काळा होता.
गड्याला फेकले होते त्याचीच मागून मस्त उडी मारून धडकन आणि घ्यायची गड्याला आणि चलो. बापरे मच्छर रे बा. शेवाळ पाय ना मम्मी, किती खोला आहे. तू आहे
चलो.
तर मित्रांनो, ही आहे नागझरी येथील मन नदी आहे आणि इथूनच गोमाजी महाराजांचं मंदिर पण अगदी जवळ आहे.
शेवाळ. मी मामा किल्ला आहे भाई.
त्यानं विचारलं आपकी मदर टंग क्या है?
नागझरीमध्येच आहे गोमाजी महाराजांचं मंदिर, खूप छान मंदिर आहे.
तो मराठी में बात कीजिए ना.
तर आता आम्ही नागझरीतून बाहेर निघालो, आता मा म्हणजे नागझरीपासून पुढं गेलो. आता चाललो शेगावच्याकडे, जवळपास आलो शेगावच्या पण.
दृष्टी किती ऐकले का गाणे मग?
गाणे ऐकले गाणे.
बसला गाणे ऐकवले त्यांनी आपल्याला. चंपी का चंपीला खुशी होते गड्या, आपण घरी गेलो परवाच्या दिवशी येऊन गेलो तरी म्हणतो वाटत नाही.
मामाचा ॲटो.
ते मामाचा येतो पुढे, मामाचा येत आहे का तो? चालूच ठेवू
आता जात काय तिकडे.
पायऱ्या.
हम्म हम्म. फायनली आम्ही घरी पोहोचलो. हे आमचं मामाचं घर. इथं काम चालू आहे सध्या आमचं घराचं. हा, खड्डेच खड्डे जिकडे तिकडे. फायनली घरी पोहोचलो. घरी पोहोचल्या पोहोचल्या हे तिघही गेम खेळू राहिले. पप्पा फोन पाहू राहिले, मम्मी ना आजी.
ठीक आहे.
हे आमची आजी.
हा हे आजी, हे आमची आजी, हे माझी आई आहे. युट्यूब फॅमिली तुम्ही पाहिलं ना, कोणाकोणाला ओळख आहे कोणाकोणाला नाही ते पण सांगा.
हा.
मी ताईला फोन लावून राहिली आता, रीता ताईला.
मी घरी आल्या आल्या पोस्ट टाकली. पोस्ट टाकली इंस्टावर सध्या मी ना.
पोळ्या करून तुला मग अशी मी आता मी मला खाती
हा मस्त दिसून राहिली ना तू मग कंचन हो ना जरा.
केस खुले. हा.
नाही आजी मस्त दिसून राहिली. तर आता मी सध्या ना घरी आली, आईची तर आली सध्या शेगावला आली आणि मला हां बाहेर गावाला जायचं होतं, तर त्यानिमित्त मग काही ड्रेस वगैरे आणले होते तुमच्या दाजीनं, तर मग त्याचेच फिटिंग वगैरे करण्यासाठी काकूच्या जवळ आली. तर काकू तिकडं फिटिंग करून राहिली ड्रेसची आणि आईबरोबर आली मी इथं. हे माझी आजी, हां निर्मलाबाई, आणि हा माझा भाऊ आहे.
लहान.
हां
बाय बाय.
तर इथं काकूच्या इथं आली. चला म्हटलं आता तिकडं घरी का नाही फिटिंग वगैरे करणं काही झाली नव्हती.
आईच्या घरी आली, काकूच्या घरी आली.
आ
ठेवलं ठेवलं.
ड्रेस फिटिंग चालू आहे आता. सकाळी जावं लागणार ना, सकाळी मला वाटते सहाचीच गाडी आहे. हां सकाळी सहाची गाडी आहे ना, आणि एवढ्या सकाळी होत नाही मग, म्हणजे शिलाई मारायला या, फिटिंग वगैरे करा, असं होत नाही ना, एवढा वेळ नसते त्यासाठी. मग आता संध्याकाळी चालेल. दोन्ही ड्रेस झाले ना,
दोन्ही ड्रेस.
ते शेवटपर्यंत घेतले ना याले पण. अरे याले हां याले शेवटपर्यंत घ्या लागते म्हणा.
पाहिजे त्याच्या मोबाईलवर.
एक एक इंच घेतले ना काकू.
हा, एक एक इंच घेतले तू.
बोला चैन म्हणा ना, चैन म्हणून राहिले ना पाय बाई.
काय बोलता मी नाही म्हणा चैन असं झाले.
मी इकडे आहो ना गड्या. बाई व, आतापासून झोपला का रे अंगावर घेऊन?
मग प्रतीक होता चादर
हो बांद्रा अंगावर घेऊन झोपलाय लगे. टीव्ही पाहू राहिले.
म्हणजे कुठे काढतं
हे इकडे माझी आई, आईला थंडी वाजून राहिली. थंडी झाली काय सुरू?
बाई मग काय तर खूप थंडी आहे इकडे.
पण आईला थंडी वाजून राहिली, माझ्या आईला थंडी वाजून राहिली, अंगात घालून राहिली स्वेटर वगैरे. हाय म्हणू आई.
हाय.
मी ना आत्या मले पाहून बोलल्या नाही, मले चेन म्हणून राहिल्या, मी कॅमेरा लावला मग मुकेश बाय बोला ना.
मग मग म्हणते हं. म्हणजे काय पाहू मग काय पाहून दाखव
भाकरीची कणिक कुठे भिजून घेता?
आणि
दे नाही, हा दे मला जोड.
अरे मी टाकतो पतल्या भाकरी.
अहो मीच टाकतो ना पतल्या भाकरी. तू पतल्या भाकरी टाकतो, मी का रोडगेवर होतो का भाकरीचे?
मग खाली गेला गॅस टाकतो, मग खाली शकता येते पद्धतशीर.
खाली काय बाई दे ना तो कोपर काय म्हणतो त्याला तावा दे.
चालू काय करता गॅस तू धडधड.
अहो आई एका एका भाकरी पुरतं घेतो ना मग. राहू दे तू,
अगं मी थापटून टाकतो अशा भाकरी भाकरी
मीच थापटून टाकतो. हातावरल्या नाही करू का? थापटून टाकू का?
हातावर जाळ्या जाळ्या नाही होती ना हातावर ते
पतल्या करतो, थापटून टाकतो मग.
बारक्या बारक्या होती होती.
हो भाजी तुझ्या हातानं करतो तू.
हा भाजी करतो मी, मसाला काढतो मी.
हा भाजी तुझ्या हातानं कर, कारण की मी माझ्या हातची भाजी खाऊ खाऊ माझी बोर झाला भाजी.
हो हो
या लाईना डब्यातलंच आहे ना ज्वारीचं पीठ?
हो हो. आता इकडे जांभूळ काय?
हम्म आम्ही जाम घेतली आई दोन किलो, आणि रस्त्यानं सगळं खात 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 आलो जांब लेकरं आम्ही सगळे.
हां हां माझं
आता मस्त संध्याकाळच्या जेवणात आम्ही बनवून राहिलो भाकरी भाकर.
हां हो काय?
हो का काय या लोकांनी सांगून राहिली ना मी.
हो हो या लो मी मुकेश राहतो माझ्या मी बोलत नाही
मुकी कान राहतो बोल ना, तुला कोण म्हटलं बोल नको म्हणून.
नाही बोलत नाही मी. नाही नाही ते कसं चांगलं असतं मग आपला शब्द बदला घेऊन एखादा बसा.
पहा माझी आई म्हणते मी काही बोलत नाही बाई, मी मुकीच बसतो बरं बाई म्हणते, मी नाही बोलत म्हणते माय काहीच बोल नाही काय होते बोललं तर बोलल्यासाठीच तर असते आपल्याला तोंड. मस्त आता आम्ही जेवणात बनवतो भाकर, आणखी हरभऱ्याची भाजी, मस्त हिरव्या मिरच्या फोडून हिरव्या मिरच्या टाकून हरभऱ्याची भाजी, भाकर, हिरव्या मिरच्या ठेचा, आणखी
वांग्याची भाजी, हरभऱ्याची भाजी.
वांग्याची भाजी, हरभऱ्याची भाजी, भाकर, हिरव्या मिरच्याचा ठेचा. हा वरण म्हणते माली आई, वरण तर भाकरी संग तर भलं जाते गट गट, घशाच्या खालून उतरत नाही वरण भाकरी संग.
काय तुला काय बोलावं आता काय सांगू काय.
त्या सुटर नाही घातला का तो?
मी नसतो सुटर घालून जाऊ दे. थंडी काही वाटली नाही राहिली तशी. हो कहने लगे मुझसे बप्पा.
ओ मा मामाची रिंगटॉक ती खास आहे तर. मामा
मामा काय करू राहिले रे?
फोनावर बोल राहिले.
कोणावर बोलून राहिले रे? गाणं कुठे चालू आहे मग?
टी व्हीत.
हो का, मला वाटलं मामाच पाहू राहिले का डोंगर.